काल दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी दावत ए इस्लामी इंडियाची एक शाखा गरीब नवाज रिलीफ फाउंडेशनच्या वतीने चांद कॉलनी मीराबाग येथे वृक्ष लागवड रोपण आयोजित केले होते. दिनांक एक सात दोन हजार चोवीस ते दहा सात दोन हजार चोवीस रोजीपर्यंत राबवण्यात येत आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सी आर सांगलीकर साहेब व जी एन आर एफचे पुणे विभागाचे व्यवस्थापक अझरुद्दीन कमडोली आणि जी एन आर एफची टीम आणि कॉलनीचे सार्वजनिक व मेहबूब काझी, मुस्ताक शेख, जावीद मोमीन सर, सोहेल मुशरीफ, डॉक्टर नईम मनेर, शिराज शिकारी, अब्दुल लतीफ काझी, नियाज शेख, कयूम नरवडे व इतर नागरिक उपस्थित होते. जी एन आर एफ हे संपूर्ण भारतात वृक्षारोपण मोहीम एक जुलै ते दहा जुलैपर्यंत राबवण्यात येत आहे. यामार्फत लोकांना एक संदेश देत आहे, झाडे लावा, झाडे जगवा.
आर सांगलीकर. आज अ, झाडं जा लावा आणि झाडं जगवा हे प्रक्रिया आपण सगळे लोक करतायत हे बघून मला फार आनंद होतो आहे की प्रत्येक माणसाने प्रत्येक एक पर हेड आपण एक एक तरी झाडं लावलं पाहिजे. पण ते सिटीमध्ये आपल्याकडनं होत नाही, कारण सिटीत जागा राहायला जागा नाही, तर झाडं कुठं लावायची म्हणतात. आपण जर जगतोय फक्त ते झाडांमुळे जगतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं झाडं हे आपल्याला ऑक्सिजन देणारी म महत्त्वाची आहे. ऑक्सिजन देणारे आणि कार्बन डायऑक्साईड हिरावून घेणारे. त्यामुळे झाडं प्रत्येकाने लावायला पाहिजे आणि तुमचे आता हे बघून मला बरं वाटतंय आणि अशाच पद्धतीने प्रत्येकाने झाडं लावायला पाहिजे. आणि झाडं लावायचंच नाही, फक्त झाडं जगवलं पाहिजे. जगवल्यानंतरच मग ते ते सावली असेल काय असेल प्रत्येकाने मिळणार आहे. असेच कार्यक्रम सगळ्यांनी करावे याची मी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.